नमस्कार.
काय नाव आपलं?
दत्ता मोठे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
पुष्पराज आणि तो कन्हैया.
कन्हैया आणि पुष्पराज दोन्ही पण आदातच आणले ते.
होय, आदत आहे दोन्ही.
आज कसं नियोजन आहे काय?
नियोजन पुष्पराज धोनी म्हणून बैल आहे.
हां, शेनवडीचं.
चोराडमधला, शेनवडीतला. हो, आणि त्याला भावाला आहे.
बाबा, चांगलं नियोजन आहे दोन मैदान झाले दोघं ह्यांचे ह्याच्या पहिले.
हो. पाठीमागच्या मैदानात ते राहिलेलं ना.
का?
पाठीमागचं जे चोराडचं मैदान होतं ना, तिथे क्वार्टर फायनल राहिलेला ह्यो.
हं. हां,
आधी 50-50 केसरीला राहिलेला.
चांगला पोहतोय दोन्ही खांदे.
हो, दोन्ही खेळ.
आणि हे
ते नवीन वासरू आहे, त्याचं एक मैदान केलेलं आहे, तो काय राहिला नाही आणखी.
हं. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
देहा सुभाष खोळे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सोन्यान बजरंग.
सोन्या आणि आदत आहे.
बजरंग. आदत.
कसं नियोजन आहे का? हीच गाडी आहे?
घरचीच गाडी.
हीच गाडी ह्याच्या आधी पळवली?
हा, ह्याच्यात एक दोन वेळा पळवली.
चांगली पळते.
चांगली पळते गाडी.
गडपास आहे काय?
नाही, ज्या गाडीने एक नंबर केला त्या गाडीला घासाघासी केली.
घासाघाशी गेले.
घासाघासी केली गटाला.
चांगल्या गाडीला घासाघाशी झाली की तेवढंच मनाला समाधान आहे.
समाधान आहे.
कुठून कोणत्या गावचं काय?
बैल मायापाशी आहेत ना, सिल्लोड, संभाजीनगर. विजय भाऊ राठोड, अनिल भाऊ राठोडचं वासरू.
लांबचे. चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
जयकर पाटील.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज तेज आणि सुंदर आहे.
यो तेज आहे
हा, तो तेज आहे, तो सुंदर.
का? आदत आहे. हीच गाडी आहे वाटतं.
आदतला हीच गाडी आहे.
ह्याच्या आधी पळवली गाडी का पहिल्यांदाच?
नाही, ही आज पहिल्या जाण्याचं आहे.
ह्याचं किती मैदान आहे का पहिलंच मैदान आहे?
शेज ही दुसरं मैदान आहे.
चांगला पळतो, गडपास दिसतोय हा?
हो, गटपास आहे.
उजवीनं पळतो दोन्ही खांदे.
नाही, दोन्ही खांदे आणतोय त्याला, पण त्या दिवशी उजवीनच आणलेला.
चांगला पळतोय मग.
चांगला पोहतो बा.
कोणत्या गावचे काय?
ते सुरुलचे आहेत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, शोभित.
काय?
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलो?
वजीर आहे.
कुठल्या गावचा काय?
की पहिलवान दिलीप शिंदे, गुरसाळे, माळशिरस.
आज कसं नियोजन आहे काय?
नियोजन काय, देगावचा सरपंच आहे.
आदत आहे.
हा, आज मैदान आज सातवं मैदान आहे.
किती मैदान झाले हो? गुलाल?
गुलाल एक आहे.
एकच आहे. कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही खांदे पब्लिक आहे.
दोन्ही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आले काय?
ही गुरु आहे जय पराजय ग्रुपचा आणि ह्यो आमदार.
नाशिकचा.
हो.
आज कसं नियोजन आहे काय?
नियोजन काही इथल्या शेटने, नाशिकच्या शेटने दोघांनी केलं या.
आता हे इथंच असतो.
हा, इथंच असते, 2 महिने इथंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
देवाडावर माळशिरस.
आज कुणाला घेऊन आलं काय?
आज लकी आणलाय.
लकी आण. कंटिन्यू गुलाल आता आहे लकी.
कंटिन्यू 16 फायनल झाले त्याचे.
16 फायनल आणले इथं आणल्यापासून.
हां, आणल्यापासून 16 मैदान, 18 मैदान झाले, त्यात दोन मैदान क्वार्टर झाले, 16 मैदान गुलाला.
कंटिन्यू गुलालात आहे.
दोन वेळा हिंद केसरी झाला.
डावीनच पोहतो का हो? डावीला दिसतंय त्याचं.
दोन्ही खांदी पोहतो, पण आपलं पहिरं होणार असते ना.
पण डावीनच कंटिन्यू गुलाल आहे.
हा, डावीनं कंटिन्यू पोहतो.
आज कसं नियोजन आहे काय लकीचं?
आज चांगलं नियोजन आहे.
चांगलं आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
त्याचं जलवा आणि ह्याचं?
जलवा. त्याचं सरदार.
कोणत्या गावचं आहेत काय?
लेंगरे.
हीच गाडी आहे काय?
नाही, वेगवेगळे.
वेगवेगळं नियोजन. किती मैदान झाले होते आजच?
हे आता पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे?
पहिलंच आणलं हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
ती वाक्षवाडी, ती नाही वासरू आदत.
कोणती वाक्षवाडी?
वाक्षवाडी.
काय नाव आहे
त्याचं बैजा.
त्याचं?
त्याचं बालमा.
आणि तो?
बब्या.
बाब्याचं फायनल झालेलं आहे इथं, दोन्ही खांदे आहेत.
हो, दोन्ही खांदे.
आज कसं नियोजन आहे तिघांचं?
त्याचा नियोजन करणारे तिकडे गेली.
पुढं आहे ती का?
थोडं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद, धन्यवाद.
शंभू आणलाय आणि माहिब्या. हीच गाडी आहे. पाठीमागे ह्याच मैदान, हीच मैदान गाजवलं होतं गाडीनं. शंभूची आवडती फाटी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.